Hello friends, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. केंद्रप्रमुख या परीक्षेची सांगता फेब्रुवारीमध्ये झालेली आहे. त्या अन्वये आपण पेपर दोनमधील काही घटक हे रिपिटेशन्ससाठी घेण्यात येत आहेत आणि त्यामध्ये अजूनही आपला सराव हा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू करत आहोत. त्यामध्ये हा आपला दुसरा लेक्चर या ठिकाणी आहे. एक दहा प्रश्न आपण डेली या ठिकाणी घेणार आहोत आणि त्याच बेसिसवर आपण या ठिकाणी दररोज त्या विषयाशी संबंधित सर्व घटकांवरती दहा दहा प्रश्न आपण या ठिकाणी दररोज पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये संबंधित टॉपिक्स असतील त्यांच्या नोट्स मिळवण्याकरिता व्हॉट्सअप ग्रुप आपण बनवलेला आहे मेंबर लोकांसाठी, ज्यांनी आपलं चॅनल मेंबरशिपसाठी जॉईन केलेलं आहे. ठीक आहे, तर त्यांच्यासाठीच पी डी एफ आहे. एव्हाना बाकीच्यांसाठी आपण त्या ठिकाणी जे काही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे ते त्या ठिकाणी ते पाहू शकतात. आता या ठिकाणी केंद्रप्रमुख परीक्षा संबंधित किंवा शिक्षण विभागाअंतर्गत तसेच महाराष्ट्र शासनाने M P S C through ज्या काही स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्या संबंधित एक शैक्षणिक आणि जर शिक्षण विभागाशी संबंधित काही गोष्टी असतील त्या संबंधित आपण या ठिकाणी त्या गोष्टी पाहत आहोत. संबंधित दहा प्रश्न झटपट उजळणी म्हणून आपण डेली बेसवरती पाहणार आहोत. ते सर्वांनी मिस करू नका, महत्त्वाचे आहेत. आणि आत्ताच नुकत्या झालेल्या टेट एक्झामच्या परीक्षेच्या स्वरूपानुसारच आपण त्या ठिकाणी के पीचे प्रश्नसुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण आपल्या प्रश्नांकडे जाऊया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर त्या ठिकाणी इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी, सराव करण्यासाठी डेली दहा क्वेश्चन्स आपल्यासाठी दहा मिनिटांमध्ये पुरेसे आहेत. तर बघा, कलम तीनशे एक्कावन्ननुसार कोणत्या भाषेच्या विकासासाठी निर्देश देण्यात आलेली आहेत? तर यामध्ये ऑप्शन आहेत हिंदी, इंग्रजी, मराठी आणि प्रादेशिक भाषा. संबंधित उत्तर आहे हिंदी. तीनशे एक्कावन्ननुसार हिंदी भाषेच्या विकासासाठी निर्देश देण्यात आलेली आहेत. महाराष्ट्र शासनाच्या मोफत सायकल वाटप योजनेचे नाव काय आहे? महाराष्ट्र शासनातर्फे विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप करण्यात येत असते. त्यामध्ये राजमाता जिजाऊ मोफत सायकल वाटप योजना असं या योजनेचं नाव आहे. पुढे चार जुलै दोन हजार एकोणावीसच्या शासन निर्णयानुसार अपंग व्यक्तींचा कोणत्या नावाने उल्लेख करावा असे सांगितलेले आहे? तर दोन हजार एकोणावीसचा एक शासन निर्णय निघालेला होता, त्यामध्ये जे अपंग व्यक्ती आहेत यांना दिव्यांग या नावाने उल्लेख करावा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न हा विचारण्यात येऊ शकतो. पुढे पुढचा प्रश्न आहे, एन टी एस म्हणजेच नॅशनल टॅलेंट सर्च, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा कितव्या इयत्तेसाठी घेतली जाते? आठवी, नववी, दहावी आणि पाचवी. तर एन टी एसची जी परीक्षा आहे ही राष्ट्रीय लेवलवरती आपण टॅलेंट सर्चच्या बाबतीत म्हणजेच प्रज्ञाशोध परीक्षार्थ्यांचा शोध घेण्यासाठी असते.
आणि ही दहावीच्या विद्यार्थ्यांना आहे. आठवीसाठी एन एम एम एस आहे आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांना एन व्ही एसचीच एक्झाम घेतली जाते. नववीच्या विद्यार्थ्यांना होमी भाभा सायन्स टेस्टसुद्धा त्यामध्ये असते. तर संबंधित शिष्यवृत्त्यांकरिता ज्या काही योजना असतील किंवा ज्या परीक्षा असतील त्या आपण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हा क्वेश्चन या ठिकाणी घेतलेला आहे. आणि वेगवेगळ्या जो आपल्याला पेपर दोनमध्ये पोर्शन आहे त्या वेगवेगळ्या पोर्शनवरती हे क्वेश्चन्स आपण या ठिकाणी डेली हे पाहणार आहोत. त्यामुळे मिस करू नका. मिस जर झालं आणि असा क्वेश्चन जर आपला हुकला तर त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा नंतर जो पश्चाताप होईल तो वेगळाच राहत असतो. त्यामुळे एक दहा मिनिटात पटकन आपण रिव्हिजन करून मोकळं होऊ शकतो. असो, विषयांतर नको. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. दक्षिण आशियासाठी युनिसेफ प्रादेशिक कार्यालय कोठे आहे? आता दक्षिण आशियासाठी युनिसेफ प्रादेशिक कार्यालय जे आहे हे नेपाळ म्हणजेच काठमांडू, नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी आहे. भारतातील जर कार्यालय म्हणलं तर त्या ठिकाणी ते दिल्ली आहे. आता युनिसेफबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. अकरा अकरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसला युनिसेफची स्थापना झालेली आहे आणि याचं मुख्यालय जे आहे हे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. युनिसेफचं ब्रीदवाक्य आपल्याला विचारलं जाऊ शकतं. जोड्या लावामध्ये बऱ्याच काही संस्थासुद्धा आपल्याला विचारण्यात येणार आहेत. त्यामध्ये युनिसेफ ही एक महत्त्वाची संस्था आहे. युनोची सर्वात मोठी भारतातील संस्था म्हणून युनिसेफला गणलं जातं. आता यामध्ये ब्रीदवाक्य फॉर एव्हरी चाइल्ड असं आहे, म्हणजे प्रत्येक बालकासाठी असा याचा ब्रीदवाक्य आहे युनिसेफचा. आणि दक्षिण आशियातील कार्यालय कुठे आहे तर नेपाळमधील काठमांडू. पुढे एन सी टी ईला राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदे म्हणजेच एन सी टी ई म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेला वैधानिक दर्जा केव्हा देण्यात आला? आता यामध्ये जे National Council of Teachers Education आहे त्यामध्ये एकोणावीसशे त्र्याण्णव साली एक कायदा करण्यात आला आणि सतरा ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णवपासून तो सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजे एन सी टी ई जर कायदा बघितला तर तो एकोणावीसशे त्र्याण्णव आहे आणि त्याच कायद्यानुसार वैधानिक दर्जा एन सी टी ईला देण्यात आलेला आहे. एन सी टी ई ही शिक्षक पात्रता परीक्षेचे निकष त्या ठिकाणी जाहीर करत असते. गुरुर गुरुर्तमो धाम असं ब्रीदवाक्य या एन सी टी ईचं आहे. आता ही ब्रीदवाक्य आपली दोन झालेली आहेत. आज नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट डेला आपली असेच बरेच ब्रीदवाक्य होतील, त्यामुळे नक्कीच ज्ञानात भर पडेल. फक्त आपण प्रश्न म्हणून प्रश्न नाही घेत, तर प्रश्नामधून इतर प्रश्नसुद्धा तयार करतो करतो आणि ते आपलं दहाच्या ऐवजी ट्वेंटी क्वेश्चन्सचा सराव देखील एक प्रकारे झाल्यासारखा त्या ठिकाणी होत असतो. आपण जर जुने असाल तर आपल्याला नक्कीच माहिती आहे यामध्ये. आता एकोणावीसशे त्र्याहत्तरला स्थापना एन सी टी ईची झालेली होती. बरेच जण एन सी टी ई एकोणावीसशे त्र्याहत्तर असं त्या ठिकाणी टाकतील, पण स्थापना किंवा कायदा तयार होऊन त्याला संवैधानिक दर्जा हे एक महत्त्वाचं असतं आणि हे मुख्यालय जे आहे एन सी टी ईचं ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम डी पी ई पी केव्हा सुरू करण्यात आला? आता प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी District Programme for Educational Primary Education ते एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली सुरू करण्यात आलेलं आहे. प्रत्येक राज्यात S S C E R T स्थापन करण्याचा करण्याची शिफारस कोणत्या आयोगाने केलेली होती? म्हणजे प्रत्येक जसं देशपातळीवर N C E R T आहे तसं प्रत्येक राज्यामध्ये S C E R T असायला हवी असं आयोगाने एका सांगितलेलं होतं आणि तो आयोग खालील पर्यायामधून कोणता आहे असं विचारलेलं आहे. तर एन सी आर टीच्या धर्तीवरती कोठारी आयोगाने सांगितलं होतं की एस सी ई आर टीची सुद्धा त्या ठिकाणी स्थापना करण्यात यावी म्हणून. पुढे युडायस नंबर क्रमांक हा किती अंकाचा असतो? युडायस क्रमांक नऊ, दहा, अकरा आणि बारा अंकी असतो का? तर त्यामध्ये अकरा अंकी युडायस कोड असतो. यामध्ये आता याचं थोडंसं आपण जर विश्लेषण केलं तर यामध्ये पहिले जे अंक असतात, पहिले दोन अंक हे राज्याचं कोड असतो, दुसरे दोन अंक त्याच्यानंतरचे आलेले असतात जे की तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला असतात अंक, ते जिल्हा दर्शवतात. पुन्हा त्याच्यानंतरची तिसरी जोडी या ठिकाणी तालुका दर्शवते आणि त्यानंतर तालुक्याच्या तिसऱ्या अंकाच्या जोडीनंतर तीन अक्षरं हे गावाचं क्रमांक दर्शवतात आणि शेवटची दोन अंक ही शाळाचा कोड त्या ठिकाणी दर्शवत असतात. तर आपल्याला एखाद्या वेळेस याच्यामध्ये विधानामध्ये प्रश्न एखाद्या वेळेस येऊ शकतो, म्हणजे पहिले दोन अंक कशा काय दर्शवतात किंवा शेवटची दोन अंक काय दर्शवतात. ठीक आहे, तर युडायस नंबर हा अकरा अंकी असतो, त्यामध्ये आपण या ठिकाणी त्याचं विश्लेषणसुद्धा बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आता या ठिकाणी पाहणार आहोत, सरल ही संगणक प्रणाली केव्हा सुरू करण्यात आली? सरल ही संगणक प्रणाली दोन हजार पंधरा साली सुरू करण्यात आलेली आहे. तीन जुलै दोन हजार पंधरापासून National Institute of National Institute of Computer म्हणजेच N I C Centre, National Institute of Centre Pune, राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र यांच्यातर्फे Systematic Administrative Reforms for Saral R A Saral म्हणजे Systematic Administrative Reform for achieving achieving Learning by Students अशा पद्धतीचा याचा फुल फॉर्म आहे. सरलचं मी पुन्हा एकदा सांगतो, Systematic Administrative Reform for Achieving Learning by Students. ठीक आहे, तर या हा संबंधित सरलचा लाँग फॉर्म लक्षात ठेवा. केव्हापासून सुरू झालं? दोन हजार पंधरापासून सुरू झालेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण हे दहा क्वेश्चन्स जे बघितलेले आहेत ही पेपर दोनमध्ये विविध विभागांमध्ये जसे की शंभर मार्काच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये वेगवेगळ्या थरावरती आलेली आहेत, परंतु आपण या ठिकाणी डेली बेसिसवर दहा क्वेश्चन्स घेत आहोत, त्यामुळे या सगळ्यांचा सराव तुम्हाला व्हावा आणि तुमच्या ज्ञानात भर पडून तुमचा कॉन्फिडन्स वाढावा याचसाठी हे घेतलेले आहेत. तुमच्यासाठी जाता जाता एक क्वेश्चन आहे, कमेंटमध्ये उत्तर मेन्शन करा.
आधार कार्डवरील क्रमांक किती अंकी असतात? दहा, बारा, चौदा आणि सोळा. अतिशय सिंपल क्वेश्चन आहे, परंतु त्या ठिकाणी आधार कार्डवरील अंक हे बघूयात किती जणाला माहीत होत आहेत ते. ठीक आहे, तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा उत्तर. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जुने असतील त्यांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब तर केलेलंच असेल, परंतु इतरांना शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर आपण भेटू आपल्या अशाच डेली क्वेश्चन सेटमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.